हाय मित्रांनो, कशा आहात? बरे आहात का? काल व्हिडिओज टाकणं झालं नाही कारण उशिरा कामावरून आलो तो. आत्ता पण उशिरा चालू आहे, साडेनऊ वाजले. पिलू बघा काय म्हणतोय मला. काय रे पिलू, काय झालं? हम्म?
सांग ना पिल्या.
तू उशिरा का आला? हो का जोशनानं तर काय केली बघा. काय म्हणते गेला?
मटरी.
मटरी केली, मटरी. जोशनानं मटरी केली. गावाकडे जायचंय ना आता, जायचंय बाहेर, बाहेर जायचंय आता, खरेदी करायची जरा. त्याच्यामुळं म्हणलं आज तरी व्हिडिओ टाकावं, काल टाकणं झालं नाही. चला जायचं का बाहेर?
हो हो चला पिलू.
चला, दुकानं बंद होतील.
याची पण लय घाई चालली, मम्मी मला जायचंय, चल ना, पप्पा कधी येते.
हे बघा.
म्हणलं चल पिलू आता जाऊ आपण.
हं.
टोपी घालायची आहे ना?
हे पिलू उठ बरं, चल पटकन.
माझी ओढणी कुठे आहे? ओढणी पिलू.
तर चला बाहेर जाऊन जरा खरेदी करायची, कारण उद्या परवा सकाळी सकाळी सहा वाजता ट्रेन आहे.
गावाकडे जायचंय ना.
त्याच्यामुळं शंकर भैयाच्या इकडं आम्हाला उद्या संध्याकाळीच जायचंय. तिथून
हो हो सांग ना तू, बोल ना, कुठं जायचंय तुला?
हा ट्रेनमध्ये जायचंय म्हणून सांग. मग तिथून आम्हाला सकाळी सकाळी सगळे त्यांनी पण येणार आहेत ना, सगळे मिळून ट्रेनच्या तिकडं जायचंय. आम्ही इकडून जर गेलो तर ते लवकर नाही येणार, आम्ही लवकर नाही येणार. त्याच्यामुळं दोघं एकदाच जायला ते त्याच्या घरा घरी जायचं त्यांच्या संध्याकाळी, सकाळी उठून सगळे एकदाच गावाकडे जायचं. चला आता काय काय घ्यायचं तुम्हाला दाखवतो तिथे गेलो. चला बाय.
काय म्हणते तो ह्याला?
माईक माईक
माईक का? म्हणजे आवाज येतो ना असं व्यवस्थित. हे बघा पिलूचं वेगळंच चाललंय काहीतरी. काय करतो रे? मस्त आहे इथं सगळं आहे ना.
झोप लागली.
असं अडकवलं ना
हम्म.
थोडा चालू व्हिडिओ बरं वाटलं.
होऊन जातं.
मला पण याच्यातलं काय माहिती नाही. <laughs> आता घेतल्यावर बघा.
नॉईस रेडिएशन आहे ना ह्याला?
आहे ना व्हिडिओ रेकॉर्डिंग.
नॉईसचं नाही नाही नॉईस रेडिएशनचं आहे का?
हा, नॉईस रिडक्शनचं आता तुम्ही चेक करा ना, एक व्हिडिओ रेकॉर्ड करून बघा.
आवडलं पिलू तुला? ती मस्त आहे का आशू?
ओ काय बघा पिल्ल्याचं
हे बघा आपण आरशात पण दिसतो.
लॉन्ड्री लॉन्ड्री लॉन्ड्रीचं नाव वाचायचं.
कसं आहे कासव बघा, कासव.
चला.
केलं तर ना पॅक. हे बघा, पिलूची शॉपिंग चालू आहे. हाय ना पिलू, घ्यायचे तुला कपडे? हे पिलू, तुला हे कपडे आवडलेत का? घ्यायचे तुला? काय घ्यायचंय बघू? आहे ना टोपी. चला तर मग, पिलूला हे एवढे कपडे घेतलेले आहेत, हे क्लासला जाताना घालायला आणि हे उगा आपलं बाहेर कुठं तर.
हम्म नको. नाही, एवढं नाही, ते असं इथपर्यंत येतं ना हाफ गुडघ्यापर्यंत.
हाँ, वैसा नहीं चाहिए भैया.
जीन्स का.
जीन्स में वो शॉर्ट चड्डी नहीं क्या रहती वैसा.
दिखाओ. ये नहीं, चड्डी है ये तो.
<laughs> पिलूला बघा कसं हसायला येते.
असं एवढं. हा.
आर्मीच्या चड्ड्या मस्त आहेत ह्या पण. हा, इसमें ऐसे में दिखा. ही पण छान आहे कलर.
आर्मी का है क्या सब?
सब आर्मी का वो खत्म हो गया इसमें.
इसमें और है क्या कलर भैया?
नहीं, वही.
हम्म, बरं. नहीं आ, आ,
एक आर्मी का ले लो, एक ये वाला ले लो.
आर्मी का है घर में.
घर में है, लेके गया था इधर.
ये ब्लैक वाला ले लो.
हे बघा, हे पण छान आहे
ब्लैक कलर मैचिंग होगा सबका, दोनों टी शर्ट का.
शॉर्ट मध्ये. काळा तर कलर घालतच नसतात, पण आता कधी तर घालायला पाहिजे.
राउंड रेडीमेड नहीं आने में ओनली फॉर कॉलर है, ऐसा कॉलर इनमें कॉलर बी साइज अलग अलग बावन साइज ये
यांना यांच्या मनासारखे कपडेच मिळत नाहीयेत. बघा त्यांचा चेहरा कसा झालाय. <laughs> हे आवडले त्यांना, मस्त आहेत कपडे.
पाँच
लहान मुलांसाठी छान आहे हे कपड्याचं दुकान.
अजून काय असं?
मुलींचे तर खूप छान आहेत कपडे याच्यामध्ये.
अरे नहीं नहीं अड़का
हे बघा. पिलू, तुला काय घ्यायचंय रे?
ए, नाही.
ते घे. हे बघा, पिलूला घेतले कपडे. एवढेच आहेत तर हजार रुपये झाले त्याचे. आहे ना पिलू, आवडले का रे कपडे तुला? चला, ते करतात ते फोन पे. चला, पिलू मस्त एन्जॉय करतो. इथं काम चाललंय खड्ड्याचं, त्याच्यामुळे ना जायला यायला खूप हे होतंय, त्रास होतो है ना. लय दिवस झालं रस्ता चांगला करतात. चला तर मग आम्ही आलो स्टेशनरीमध्ये. ताईंसाठी पाळणा घेतला होता, त्याच्यामध्ये काहीतरी द्यायला पाहिजे ना मूर्ती वगैरे, म्हणलं आता घ्यावी.
पिलूचं कुठं पण जावा, सारखं गाडी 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 आहे ना पिलू? किती गाड्या रे? वाव, रक्षाबंधनसाठी मस्त आलेत राख्या अशा. हे बघा कृष्णाचं इथं पण आहे हो. छान छान मूर्त्या आहेत.
हे राहिलं.
हम्म. ये भैया ये कितने का है वो?
मक्खन खाते लिए ये
हे बघा मस्त आहे मूर्ती. ताईंकडं आहे ती पितळची मूर्ती. म्हणलं काय तर वेगळं घेऊन जावं, नाहीतर डबल डबल कृष्णा होतो. मस्त आहे, मस्त आहे. कितीला आहे भैया ह्या मूर्त्या?
दोनशे चाळीस.
दो सौ चाळीस.
हा, चाळीस.
चांगल्या आहेत बघा. हा हा, छान आहेत ना, मस्त आहेत बघा.
तीच पाळण्यात बरे वाटतील ते.
हा मोठ्या. ती पहिली छान आहे बघा.
ही रेड कलर छान आहे.
पहिली.
ही
हा बघा, तुम्हाला जी आवडेल ती घ्या. ओ पिलू, हे बघा श्लोककडं अशी गाडी आहे ना, ह्याचं पण तेच चाललंय, मला पण घ्यायची आहे. आजीने आणली होती ना लहानपणी तुला खेळायला अशी. स्टेशनरीत गेलं ना हे असंच असतं ह्याचं.
हे हे हे
हम्म, घ्या, मस्त आहे. मस्त आहेत अशा राख्या. कितना किती का?
हा, पॅक करून द्या, कारण ते गावाकडं न्यायचं.
दोनशे वीस. दोनशे वीस का? ठीक आहे.
घेतलं बघा मित्रांनो फायनली.
हे बघा मस्त, त्यांनी सांगायच्या अगोदरच पॅकिंग करून दिले आम्हाला.
हे बघा, यांचं दुकान आहे. हे बघा, मस्त पॅकिंग वगैरे करून दिलं.
सांगायच्या अगोदरच दिले करून.
हम्म.
भाव भाव कैसा लागलं?
हे बघा, अच्छा आहे
अच्छा है, अच्छा है.
हाँ नहीं, क्वालिटी एक से बढ़कर एक आएगा, कभी भी
भाव वगैरे.
भैया है ना बहुत
आएगा ना,
हा
अच्छा से देते हैं हमको.
कभी भी आओ आप, एक से बढ़कर एक क्वालिटी मिलेगा आपको.
हा, नवीन दुकान झालं इथं हरपळी वस्तीवरती.
हम इधर ही आते हैं अभी. अच्छा है.
तुम्हाला बाहेर बाहेरून पण दाखवतो तुम्हाला.
पेट्रोल
पेट्रोल पंपच्या कडेलाच आहे.
दोन्ही पेट्रोल कडे
हा, पेट्रोल पंपच्या हा साईडला आहे ढोरे पेट्रोल पंपाच्या.
हा
डेकोरेशन पण आलंय गणपतीचं, भरपूर डेकोरेशन आलंय आता, अजून लावायचे आहे.
हा ना, हा हा,
रक्षाबंधन गेले की लगेच आम्ही लावून तुम्हाला हे दाखवतो.
ओके. गणपतीचं डेकोरेशन वगैरे आहे.
आणि पंधरा ऑगस्टचं पण आपल्याकडे आलेलं आहे, पंधरा ऑगस्टचं पण.
हम्म हम्म.
हा ना,
हां, सगळं आयटम पंधरा ऑगस्टचं पण डेकोरेशनसाठी सगळं हे केलेलं आहे.
अच्छा,
बघू इथूनच घेऊ आम्ही.
हां, या तुम्ही शॉपिंग करा.
गणपतीचं डेकोरेशन पंधरा ऑगस्टचं सगळं आलेलं आहे.
आणि रेटमध्ये काही कुठे पण भाव विसरा, एकदम नॉर्मल रेटमध्ये राहणार आपल्याकडे.
ओके ओके, ठीक आहे.
ठीक आहे भैया देतेतच आम्हाला कमी करून.
या एकदा एकदा अवश्य भेट द्या यांच्या दुकानाला.
मस्त आहे मूर्त्या पण बघा, छान उपलब्ध आहेत, मस्त आहेत मूर्त्या.
चला तुम्हाला बाहेरून दाखवतो. चला, thank you.
केलं का ह्याचं केलं का गं फोन?
अरे थांबा, नाही फोन पे घड्याळाचं नाही केलं.
हा, हेच राहिलं ना.
इथं पण आहे सगळं. चला बाय.
चला बाय.
चला तुम्हाला बाहेरचं दुकान दाखवतो. हे बघा त्यांचं दुकान आहे बाहेरून.
हे बघा मस्त आहे, छान आहे, छान देते.
अं, जयश्री गिफ्ट सेंटर स्टेशनरी असं दुकानाचं नाव आहे.
जयश्री नाव का? आत्तूसाठी दिलं, आत्तूसाठी.
भरपूर आले सगळं यांचं.
हे बघा पिलू कसं करतोय. तुला नाही, आत्तूसाठी हे गिफ्ट आहे आत्याला.
ते गिफ्ट दिले त्या मामांनी आपल्याला.
गिफ्ट आहे पिलू, गिफ्ट. मूर्ती आहे, मूर्ती.
चावी घेतली गाडीची.
हो, तुमच्या तर लक्षातच नसतंय.
चला
धरा.
चला, हे का असं दुकान आहे ह्यांचं, खूप छान आहे. रक्षाबंधनचं पंधरा ऑगस्ट आलेलं आहे सगळं सामान वगैरे. कुणाला घ्यायचं असेल तर इथे येऊन घेऊ शकता.
कडेला एक हॉटेल पण आहे, दुर्वाकर हॉटेल पण आहे कडेला.
स्वस्तामध्ये पण आहे इथं. इथं दुर्वांकूरच्या साईडला आहे बघा यांचं ते दुकान. चला बाय.
बाय. चला काय रे, मला काय बसता येणार नाही.
येतो कठीण कठीण करून येतो जा. ये पिलोची चालू आहे बघा कठीण करायची. करायची का?
काय टक्कल करायचं काय? टक्कल करायची होय?
नाही नाही टक्कल नाही, वन साइड करायचं आहे ना?
टक्कल वा.
वन साइड करायचं आहे ना?
नाही नाही, आता टक्कलच करायचं आम्हाला का रे?
चला मित्रांनो, आत्ता आलो बघा मी कटिंग करून. उद्या जायचंय, उशीर झाला, अकरा वाजले ते बघा, उशीर झाला.
भूक नाही लागल्या?
चला उद्या जायचंय संध्याकाळी आपल्याला तिकडं भैयाच्या इकडं. नंतर सकाळी सकाळी परवा सहा वाजता ट्रेन आहे उस्मानाबादला. कशी दिसते कटिंग मला कमेंट करून सांगा. पिलूचे पण केलं आहे बघा. अजून जेवायला बसलोय आम्ही. जरा बाहेर गेल्यामुळं जेवण केलं नव्हतं, उशीर आलो मी बी कामावरून.
हे बघा तुम्हाला.
चला तर मग आता जेवण करतो. चला बाय.
बाय कर, बाय
पिलू बाय का?
<laughs> बाय.
चला बाय, गुड नाईट.